आणि सुरेश धसांच्या मेहनतीचं हे फळ आहे. त्यामुळं सुरेश धस मला तर असा अंदाज आहे आता 90,000 आहे, आता 1 लाखाच्या पुढं सुरेश धस निवडून येतील ही 100% गॅरंटी.
किती लीड राहील वाटतंय?
1 लाखापेक्षा जास्त.
1 लाखापेक्षा जास्त आणि 1 लाखापेक्षा जास्त.
आणि ऑल महाराष्ट्रामध्ये
आणि येता येता सरकार स्थापन होताना मी सुरेश रामचंद्र धस शपथ घेतो की हे 100% होणार हे निश्चित आहे.
म्हणजे मंत्रिपद भेटेल असं वाटतंय.
हो, कारण की
100%.
सुरेश धस मंत्री होणार आहे.
लाल दिवा लाल दिवा फिक्स, लाल दिवा फिक्स, लाल दिवा फिक्स,
बघू शकताय लाल दिवा फिक्स म्हणताय तिकडे.
लाल दिवा फिक्स,
आमच्या नेत्याला घेरण्याचा प्रयत्न केला वैयक्तिक सुरेश धस यांच्या मेहनतीवर आणि त्यांच्या कार्यकर्त्याच्या जीवावर सुरेश धस 1 लाख पेक्षा जास्त मत निवडून येणार आणि हजारां 10% सुरेश धस लाल दिवा घेऊन या मतदारसंघात येणार.
लाल दिवा फिक्स आपल्या तालुक्याला लाल दिवा.
बघू शकता प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला भेटतो. कुठून आला तुम्ही, काय सांगाल, कसा आनंद उत्सव साजरा करताय?
आनंदोत्सव म्हणजे अण्णाच्या विजयामध्ये आम्ही सहभागी आहेत.
हा, किती लीड राहील असं वाटतंय?
अण्णाला 1 लाखाच्या पुढेच राहील आमच्या.
1 लाखाच्या पुढची लीड राहील वाटतंय. तर बघू शकता 1 लाखाची लीड राहील वाटतंय आणि इकडे प्रचंड जल्लोष साजरा केला जातो. आपण तिकडे पण जाणार आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत, सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
आपण बघू शकताय प्रचंड उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. लाखो कार्यकर्ते या ठिकाणी आपण बघू शकताय उत्साह साजरा करतायत. नको नको वाईट नको. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे,
जिंदाबाद! सुरेश अण्णा आगे बढ़ो.
प्रचंड उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जिकडे तिकडं गर्दीच पाहायला मिळते. तिकडे बघू शकताय आपण जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. <laughs> बघू शकताय हा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
बाकीच्यांनी कोणी उभा राहिलाच नको होता अण्णा पुढं, पण ते राहिले उभा.
हा हा.
तर ते बाकीच्यांनी उभाच राहिलं नको होतं अण्णा पुढं. अण्णा ते असं माझं वैयक्तिक मत आहे.
किती मताची लीड आहे असणार आहे अण्णाला?
हा, एक लाख.
बघू शकताय प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यामध्ये. लाखो 10 समर्थक या ठिकाणी आलेले आहेत. सध्या बॅनर लागलेले आहेत, सुरेश अण्णा धस यांचे बॅनर लागलेले आहेत. पालक लागतात कसं पाहताय?
नक्कीच अण्णा आमचे मंत्री होणार, 100% मंत्री होणार अण्णा. 100% पहिल्या यादीत अण्णा मंत्री होणार.
बघू शकताय साम झालेले आहेत आज या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण बघूया या ठिकाणी कस काय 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 तरुणांचा उत्साह काय सांगतोय.
फक्त एकटा लढला.
सध्या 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 सोशल मीडियावरती एक डायलॉग फेमस झालाय, अण्णा बोलते सबको कोलते. काय?
बीड जिल्ह्याचा एकच वाघ
हा हा
ज्याने मैत्रीपूर्ण लढत केली, त्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये कमळ राज्यात फुलवलं.
बरं, आता अण्णाचे बॅनर लागलेत, पालकमंत्री म्हणून कसं बघताय?
100% भाजपला पालकमंत्री पद हे सुरेश धस अण्णालाच द्यावं लागेल.
तर बघू शकताय कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अण्णा पालकमंत्री व्हावेत यासाठी सगळ्यांना आतुरता लागलेली, सगळेजण या ठिकाणी खुश जल्लोष करतायत. बघू शकताय
सुरेश अण्णा.
तर बघू शकताय या सगळ्या जनतेच्या भावना आहेत. काय वाटतंय मामा, अण्णा आज विजय झालेत, काय वाटतंय?
काय नाही, आनंद झाला अण्णा आल्यामुळं.
आनंद झालाय?
आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला.
हा? आनंद. तर बघू शकताय ह्या प्रचंड जनतेमध्ये आज किती उत्साह आहे, आनंद आहे.
जनतेचा कौल आहे,
काय सांगा,
माझी पावती मिळाली.
कामाच्या माणसाला कामाची पावती. सध्या आष्टीमध्ये बॅनर लागले, कुणी कसं बी नडा, किती बी नडा, एकटा बास. काय सांगाल?
सुरेश अण्णा जिंदाबाद.
2 मिनिट थांबा ना हो.
काय सांगाल, आज आनंद उत्साह साजरा करतात, काय वाटतंय?
जे आम्ही 10 वर्षात वाट बघत होतो ते आज आमचं स्वप्न पूर्ण झालंय. आदरणीय आमचे सुरेश अण्णा धस विजय होणार आहेत आणि झाले बी आहेत, तरी आम्ही जल्लोष करीत आहे.
9 लाख गाय जगल्यात आमच्या अण्णांनी, 9 लाख गाय दुष्काळात,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज.
9 लाख गाय जगल्यात आमच्या अण्णांनी, 9 लाख.
काय सांगाल, काय सांगाल, कसा उत्साह साजरा करतात?
सुरेश अण्णा हा स्वतंत्र
हा,
सुरेश अण्णाकडे धर्मपंथ कुठलाही गरीब जनतेला अहोरात्र आणि मेहनत घेऊन मदत करणारा माणूस आहे. त्यांच्या कुटुंबातले सर्व व्यक्ती 12 महिने 365 दिवस आणि 24 तास दवाखाना असेल, कुठलं वैयक्तिक सुखदुःखात ते लोक सुरेश अण्णा धस हे कुटुंब कायमस्वरूपी त्यांच्या मदतीला धावून येणार आहे. त्यामुळे अण्णाचा विजय होणारच होता. किती जातीवाद झाला, कुठलाही विषय आला, कुठला पक्ष 1 लाखाच्या पुढे.
किती लीड असणार आहे, किती लीड असणार आहे?